आपल्या Maharashtra ची टोपोग्राफी आपण बघितली तर अरबी समुद्र ते sahyadri mountain range ही एकदम आपण जो कोकण पट्टा म्हणतो तो समुद्र सपाटीला लागून आहे आणि ह्याच्या पूर्वेकडे म्हणजे सह्याद्री हा बऱ्यापैकी हाईटला आहे आणि फ्लॅट आहे, त्याला आपण पठार म्हणतो. सो या पठारावरची गावं आणि कोकणपट्टीमधली गावं ह्यांचा एकमेकांशी जो संबंध आहे तो या सह्याद्री माउंटनला ओलांडून होतो. त्यासाठी या डोंगरातनं काढलेल्या वाटा त्याला आपण Ghatwata म्हणतो. So these are lifeline of these people who are living in these mountains. So ह्या घाटवाटांचे बरेच वापर आहेत. फक्त आता आपण म्हणतो की ह्या गावातल्या लोकांना ह्या गावात जाण्यासाठी आहे का, तर आजही जर आपण बघायला गेलो तर बऱ्याच गावांमध्ये गाव असतं घाटावरती, पण त्यांचं रेशनिंग असतं कोकणात, कारण घाटावरती असून सुद्धा ते रस्त्यापासून खूप आत असतात. त्याच्यापेक्षा त्यांना कोकणातलं गाव सोपं असतं जवळ येणं, अप्रोचेबल. सो आजही कितीतरी गावांचं असं आहे की भले ते घाटावर आहेत पण त्यांचं सगळं बाजारपेठ, रेशनिंग, त्यांचं उपजीविका सगळी कोकणात, मग त्यांचं येणं जाणं वर खाली होतं. आता ह्याचा इतिहास आपण म्हणायला गेलो तर पहिल्या शतकापासून 15व्या शतकापर्यंत भारताचा पूर्ण युरोपियन कंट्रीशी खूप म्हणजे मोठ्या प्रमाणात ट्रेड चालू आहे. आपले मसाले, आपल्या इथले हस्तिदंत, चंदन आणि बरेच आपली कलाकुसर, पॉटरी ही सगळी युरोपात जायची, तिथले वस्तू आपल्या इकडे यायच्या. आणि हा सगळा जो काही व्यापार होता तो सी फेरी थ्रू व्हायचा, समुद्रामार्गे. सो समुद्रमार्गे चालणारा व्यापार म्हणजे सामान येणार कुठे? किनारपट्टीला. किनारपट्टी म्हणजे आपली कोकण किनारपट्टी. मग त्याच्यावरती काही एस्टॅब्लिश बंदर होती. आणि मग हा नंतर आता बघितलं आपण तर कोकण किनारपट्टीला भलेही सगळी बंदरं असली तरी राजधान्या किंवा बाजारपेठा कुठे आहेत तर घाटावर आहे. मग हाच माल राजधान्यांमध्ये, बाजारपेठांमध्ये नेण्यासाठी sahyadri mountain ओलांडून जायला लागणार. आणि हे सगळं सामान कशावरनं जायचं तर बैलांवरनं, घोड्यांवरनं, घोडे कमी, मेजरली बैलांवर. सो त्यासाठी तशा प्रकारचे रस्ते बनले. म्हणून आपल्याला नाणेघाट माहिती आहे जुन्नरचा, तो नाणेघाटाची स्टोरी सगळ्यांना माहिती असेल. अशा प्रकारचे बरेच आहेत. आपण जुना माळशेज घाट बघितला असेल, तिथे आपल्याला हे असे जे ट्रेड रूट्स म्हणतो आपण की समजा चौल बंदर आहे किंवा आपण म्हणतो नालासोपारा बंदर आहे, कल्याण बंदर आहे, तिथून येणारा माल जर जुन्नरला जायचा आहे तर मग तो sahyadri mountain range cross करून कसं जाणार, तर तो नाणेघाटात जातो. म्हणून त्या घाटाला तेवढं महत्व आहे. तर हे जे रूट्स आहेत जे असा माल वाहून नेण्यासाठी वापरले गेले त्याला आपण म्हणतो व्यापारी मार्ग. मग व्यापारी मार्गांवरती आपल्याला काय बघायला मिळतं तर तिकडे जी जी कुठली राज्य करणारी तिथली राजवट असेल त्यांचं income source, one of the income source is जकात.
तर ती जकात घेण्यासाठी तिथे जकातीच्या चौक्या आपल्याला बघायला मिळतात. खूप जास्त म्हणजे ट्रॅव्हल होत असेल तिथून तर तो जनावरांना सुकर होईल मार्ग, असा तो मार्ग सुकर केलेला दिसतो. म्हणजे आपण बऱ्याचशा घाटवाटांवरती तुम्ही बघाल की 10-10 फुटाचे तुम्हाला प्रॉपर असे रूट बनवलेले दिसतात, त्याच्या बाजूने असे दगड लावलेले दिसतात. आजही तुम्ही अणुस्कुरा घाटामध्ये जर गेला तर अणुस्कुरा घाटामध्ये घाटावरनं घाटाचं स्टार्ट जिथे उगाई देवीचं मंदिर आहे तिथपर्यंत ऑलमोस्ट 15 फीटचा हायवे बनवलेला आहे आणि दोन्ही साईडला दगड लावलेले आहे. सो एवढं म्हणजे राज्यकर्ते पण त्या वाटांचा निगा राखायचे, कारण त्यांचा रेव्हेन्यू सोर्स येतो आणि ट्रेड जो चालणार आहे या वाटांमार्फत चालणार. त्याच्यानंतर तिथे बैलांना त्यांच्या पाण्याची व्यवस्था, जे कोणी माणसं तिथून जाणार आहे त्यांच्या पाण्याची व्यवस्था, जिथे जिथे कठीण टप्पे असतील तिकडे पावट्या केलेल्या, हे सगळं आपल्याला बघायला मिळतं. तर घाटवाटांवरती आपण फिरताना वास्तू काय काय बघतो, तर सगळ्यात पहिले पाण्याचा स्रोत. तर आपल्याला कुठे कुठे पाण्याची टाकी खोदलेली दिसतात किंवा हौद बनवलेले दिसतात. कुसूर घाट आहे आपल्या इकडे, जो आपण आता म्हणतो की थळघाट खूप पॉप्युलर झाला किंवा बोरघाट खूप पॉप्युलर झाला, पण बोरघाट पॉप्युलर व्हायच्या आधी कुसूर घाट खूप जास्त यूजमध्ये होता. तर कोकणातलं त्याचं वैद्यनाथ म्हणून जे बेस विलेज आहे तिथे मोठा हौद बनलेला आहे. रूटवरती 5 टाक्या म्हणजे खडकात केलेले पाण्याची टाकी आहे आणि ब्रिटिश काळातही तो रूट वापरत होता. त्यामुळे आपण जर त्याचा जी मेन चढाई आहे त्या चढाईवरती आपण बघतो की घाट कसा असतो, नागमोडी वळणाचा असतो. तो प्रत्येक वळणाला आपल्याला दगडाने तटबंदी केलेली दिसते, स्टेप्स केलेल्या दिसतात, जेणेकरून जनावरं आरामात त्याच्यावरून जाऊ शकतील. आणि ब्रिटिश काळातले तिथे मैलाचे दगड पण आहेत, कारण ब्रिटिशांचं सगळं मॅपिंग हे मैलात व्हायचं. सो त्यांचे प्रॉपर आपल्याला दगड दिसतात, त्याच्यावरती 1 2 3 किती मैलचा तो घाट आहे ते अजूनही बघायला मिळतं. तसंच आपण कात्राबाई साईडला गेलो, कात्राबाई ते हरिश्चंद्रगड, त्या रूटवरती आपल्याला ब्रिटिशकालीन मैलाचे दगड बघायला मिळतात. आता ह्या रूटला आपण जाऊ ना तर ह्या रूटला पण आपल्याला मैलाचे दगड नाही बघायला मिळत, सिमिलर काइंड ऑफ म्हणजे आपण म्हणतो forest ची हद्द असते तर ती मार्किंग करण्याचे जे दगड असतात ते आपल्याला रूटवरती बघायला मिळतात. घाटवाटा म्हणजे फक्त व्यापारी मार्ग का तर नाही. आता ही लोक जिथे राहत आहेत गावांमध्ये त्यांचे एकमेकांचे संबंध आहेत. या गावातल्या मुली ह्या गावात दिलेल्या आहेत, या गावातल्या मुली ह्या गावात दिलेल्या आहेत, त्यांचं मग एकमेकांकडे येणं जाणं. त्यामुळे फक्त व्यापारी मार्ग हे घाटवाटा आहेत का तर नाही, लोकांच्या रोजच्या येण्या जाण्यासाठी सुकर केलेल्या ज्या वाटा आहेत, चांगल्या पायवाटा आहेत, येऊ शकतात, त्या पण घाटवाटांचं झालं. त्याच्यानंतर जर तिथे धनगर समाजाची वस्ती जास्त असेल तर धनगर समाजाचं तुम्ही बघितलं असेल की पाणी जिथे अवेलेबल आहे तिथे ते ॲनिमल्स ठेवले जातात. जसा वेळ जोपर्यंत डोंगरात पाणी अवेलेबल आहे, जनावरं डोंगरात असतात, तिथला चारा पाणी संपला की ते परत त्यांना घरी घेऊन जातात. मग हे जनावरं जाऊ येऊ शकतील अशा ज्या वाटा केलेल्या आहेत ज्याच्यातनं त्यांना त्यांचे कॅटल किंवा त्यांचं शिप्स असतील ते घेऊन जाता येईल, तर त्यांची घाटवाट्यांची नावं पण आपल्याला तशी दिसतील. म्हैसवाळा घाट, बैलदरा, कारण तिथून त्यांनी त्या ॲनिमल्सला जाण्यासाठी ते तेवढे सुकर केलेले आहेत.
सो घाटवाट्यांची नावं पण बरेच वेळा आपल्याला तिथल्या एखाद्या घडलेल्या गोष्टीवरनं, तिथल्या दिसणाऱ्या गोष्टींवरनं किंवा तिथे असलेल्या एखाद्या देवाच्या ठाण्यावरनं बघायला मिळतात. याच्या पलीकडच्या वाटा म्हणजे थोड्याशा कठीण वाटा. म्हणजे आपल्याला समजा इकडून ह्या खालच्या गावामध्ये जायचंय आणि रेग्युलर जाणारी वाट ह्या दोन डोंगरांच्या मधून अशी फिरून फिरून अशी येऊन जाते, सोपी वाट आहे. पण इथून खाली स्ट्रेट कडा आहे आणि मला जर इमर्जन्सी जायचं असेल तर त्या कड्यात मी कुठेतरी एक निसण लावली आहे किंवा छोट्या पावट्या केल्या आहेत, कठीण वाट आहे पण जाऊ शकतो फास्ट. तशा ज्या छोट्या वाटा किंवा कठीण टप्पे असलेल्या वाटा असतात त्या क्वचित कधीतरी वापरल्या जातात किंवा शॉर्टकट म्हणून वापरल्या जातात. तर ह्या पण वाटा असतात. आणि ह्याच्या पलीकडे कुठल्या वाटा असतात तर शिकारीच्या वाटा, स्पेशल पर्पज वाटा. शिकारीसाठी जाताना ते काय करतात, शिकारीला त्यांना ॲनिमलला एखाद्या भागामध्ये कोंडायचं असतं, मग ते एकदम म्हणजे जसं डोंगराचे उतार असतील तिथून डायरेक्ट उतरून जाऊन शिकारीला कोंडण्यासाठी केलेल्या असतात त्या वाटा. म्हणजे त्या वाटा तुम्ही रेग्युलर ह्या गावात त्या गावात जाण्यासाठी नाही वापरत, पण एखाद्या रिजनमध्ये स्पेसिफिक जाण्यासाठी तिथल्या काही ॲक्टिव्हिटीजसाठी वापरत असतात तर त्या शिकारीच्या वाटा असतात. मोस्टली शिकारीच्या वाटा ह्या मळलेल्या नसतात, कारण त्या क्वचित कधीतरी वापरल्या जातात आणि ते बघायला गेलं तर डिफिकल्टी लेवल त्याची हाय असते, कारण त्या रेग्युलर रूटमध्ये यूजमध्ये नसल्यामुळे त्याला म्हणजे कधी निगा राखलेली नसते, तर खूप तिथे झाडपाला वाढलेला असतो, त्याचा ग्रेडियंट डिफिकल्टी लेवलमध्ये येतो. याच्या पलीकडच्या वाटा म्हणजे कधी कधी शेतकरी फक्त काही स्पेसिफिक काळासाठी एखाद्या भागात जाऊन राहतात. म्हणजे पहिले नाचणी आणि वरीची शेती असायची, आता ते जवळजवळ नामशेष झालेली आहे. त्याचं रिझन पण आहेत, वरी नाचणीला बाजारपेठ नाही. दुसरं त्या इथले जनावर, म्हणजे आता डुकरं वगैरे खूप वाढली, आता म्हणजे शिकारी बंद झाल्यामुळे डुकरांचं प्रमाण वाढलं, ते अजिबात शेत ठेवत नाही, त्यामुळे प्रोड्यूस काही मिळत नाही. आणि डोंगरात ओव्हरऑल जाऊन राहण्याचं प्रमाण कमी झालेलं आहे. आता लोक शहरीकरणाकडे जास्त वाढली, नवीन पिढी सगळी शहराकडे चालली. पण पहिले जेव्हा लोक असं अख्खा अख्खा डोंगर वरी किंवा नाचणीची शेती करायची, तर त्या शेतापर्यंत पोहोचण्यासाठी किंवा समजा एखाद्याकडे 50-60 गुरं आहेत, त्याला वर्षभर चारा लागणार आहे, तर तो काय करायचा, अख्ख्या डोंगराच्या सपाटीवर जेवढा चारा आहे तो सगळा काढायचा आणि घेऊन येऊन ठेवायचा. कारण तिथे डोंगरातच राहण्याचा प्रॉब्लेम काय आहे, कोणीतरी कधी वणवा पेटवला तर ते सगळं पेटून जाणार. त्याच्यापेक्षा पुल it together आणि घरी आणून सेफ सिक्युअर स्टोअर करा. तो हा चारा काढण्यासाठी कधी कधी गावकरी जायचे. मग आता हा चारा काढण्यासाठी तिकडे जेव्हा जात आहेत एकदम स्टीप स्टीप उतारांवरती, मग तिकडे खूप डिफिकल्ट पॅचेस त्यांना चढून यायला लागतात. मग त्या पॅचेस चढण्यासाठी ते तिकडे छोटी शिडी लावायचे. मग कोकणामध्ये असे बरेच आहेत जिथे 6-7 टप्पे असे लोक खाली उतरून जायचे फक्त चारा काढायला, आणि मग त्या टप्प्यांवरती शिड्या लावायच्या. दिसेल ना, तुम्ही जर ती टोपोग्राफी बघितली तर तिथे काहीतरी एक कठीण टप्पा असेल किंवा पाण्याचा स्रोत असेल. डोंगरामध्ये पाण्याची अहमियत आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आपण ट्रेकर आहोत, पाणी नाही मिळालं तर तिथे सर्व्हायवल is very difficult. जेव्हा आपण एखाद्या ठिकाणी देवाचं ठाणं करतो, ऑब्व्हियसली आपण ती जागा स्वच्छ ठेवतो, सो तो पाण्याचा स्रोत तिथे प्रोटेक्टेड राहतो, तो घाण नाही होत. हे एक मेन रिझन आहे. दुसरं, एखादा कठीण टप्पा असेल तिथे एक देवाचं ठाणं असतं की बाबा येता जाता प्रवासी त्याला सांगतात की बाबा देवा आमचं रक्षण कर या वाटेतून जाताना.
वाटेच्या स्टार्टिंगला आणि एंडिंगला पण आपल्याला बऱ्याच वेळा देवाची ठाणी बघायला मिळतात. त्याचं पण रिझन तेच आहे. मोस्टली आपल्याला भैरीचे ठाणं बघायला मिळतं किंवा वाघजाई सोनजाई. रिझन याचं हेच आहे की ह्या प्रोटेक्टिव्ह डेटीज आहेत. सो आत्ता तर आपण बघतोय एवढं काही म्हणजे जंगली श्वापदांचा वगैरे प्रॉब्लेम नाही आहे किंवा रॉबरीचा एवढा इश्यू नाही आहे. पण 100 वर्षापूर्वीचा काळ जरा विचार करा की तेव्हा किती डेन्स जंगल असेल, किती त्यांना म्हणजे इश्यूज असतील, साप आहेत, डुक्कर आहेत, इतर प्राणी आहेत आणि इव्हन लुटारूंचा. मग अशा कुठल्याही म्हणजे काय म्हणतात त्याला कॅलॅमिटीजशी आपला सामना होऊ नये म्हणून देवाला एक साकडं घालून जायचं की बाबा माझा प्रवास सुखाचा हो, त्यासाठी या डेटीजची तिथे आपल्याला स्थापना केलेली असते. तर आता आजच्या रिजन म्हणजे रिजनमध्ये आपण ही घाटवाट का निवडली, तर खाली कोकणामध्ये चौल आहे, इथून जवळ आहे, देवदंडा वगैरे ही जी बंदर आहे तिथून जो येणारा माल आहे तो या भागात येण्यासाठी इथे बरेच रूट आहेत. पण त्यातल्या त्यात जर आपण बघितलं की कुठलाही रूट त्याच्यावरती मॅक्झिमम आपल्याला काहीतरी मॉन्युमेंट्स बघायला मिळतात, म्हणजे त्या रूटचा वापर तेवढा होता, म्हणून त्यावेळच्या राज्यकर्त्यांनी तिथे तेवढ्या सुविधा केल्या. मग आपल्याला ह्या घाटवाटेवरती जवळजवळ 5 पाण्याची टाकी बघायला मिळतात. एवढी पाण्याची टाकी आहेत म्हणजे डेफिनेटली इथून तेवढा राबता होता. एक आपल्याला पाण्याचा असा टाका बघायला मिळतं ज्याला प्रॉपर तटबंदी केलेली आहे, त्याला एक गायमुख पण आहे. गायमुख म्हणजे काय, तर दगडामध्ये गाईचं हे तोंड केलेलं असतं आणि मग त्या पाण्याचं जे आउटफ्लो आहे, एक्सेस वॉटर, तर ते त्याच्यातनं बाहेर पडतं. सो असं शिल्प आपल्या इकडे Maharashtra त बघायला खूप कमी ठिकाणी मिळतं, ते इथे आपल्याला बघायला मिळतं. 2 देवाची ठाणी आहेत, 3 ठिकाणी आपल्याला पायऱ्या बघायला मिळतात आणि वरचा सेक्शन जो आता पूर्ण कोसळून गेलाय. तुम्ही जर नाणेघाट केला असेल तर नाणेघाटात आपण खिंडीतनं खाली उतरलो की पहिले 3-4 असे टर्न्स जे आहेत त्याला पूर्ण दगडी तटबंदी केलेली दिसते. तशी पूर्ण दगडी तटबंदी 3 टर्नला इथे होती. ती आता सगळी गेली आहे कोलमडून, म्हणजे गेल्या 5-6 वर्षामध्ये. कारण आम्ही जेव्हा फर्स्ट टाइम केला तेव्हा आम्ही ती बघितली. सो एवढं इकडे बघायला मिळतं आपल्याला. आणि रिझन काय असावं, तर ऑब्व्हियसली इथे किल्ला आहे आणि कोकणात येणारा माल आपल्याला इकडे पुन्हा पुण्याकडे जाणार आहे, त्यामुळे इथून डेफिनेटली तेवढी माल वाहतूक होत असणार आहे, म्हणून त्याला आणि त्या वाटेवरतीच मे बी लक्ष ठेवण्यासाठी ह्या किल्ल्याचं पण नियोजन असू शकतं, म्हणून ही घाटवाट. घाटवाटांच्या नावांचे पण 2 किस्से असतात. एक गाव कोकणातलं असतं, एक घाटावरचं असतं. आपल्या आपल्या कन्व्हिनियन्स प्रमाणे त्याच वाटेला 2 नावं असू शकतात. सो आता आपण खालून जर आलो तर आपल्याला वासुंडे गावातले लोक या वाटेला भैरी घाट म्हणतील किंवा घोडजिनाची वाट म्हणतात. भैरी किंवा घोडजिनाची वाट का, तर खाली त्यांचं एक देवाचं ठाण आहे, तो भैरी देव, म्हणून त्या भैरी देवाकडून येणारी वाट म्हणून भैरी घाट. किंवा त्याच्या मागे जो डोंगर आहे त्याचा शेप जर आपण वरतून बघितला तो घोडजिनासारखा दिसतो, म्हणजे घोड्याच्या वरती ते जीन टाकतात बसायच्या आधी त्याच्यासारखं, म्हणून त्याला घोडजिनाची वाट. आता ह्या घोडजीनच का त्यांनी नाव ठेवलं असेल, तर तुम्ही बघितलं वासुंडे गावामध्ये राहणारं यंग जनरेशन आहे बऱ्यापैकी, ही मुलं माथेरानमध्ये घोडेवाले.
सो त्यांचा घोड्यांशी संबंध आहे, त्यामुळे आपल्या डेली रुटीनमध्ये आपण जे बघत असतो त्याचं कोरिलेशन आपण आपल्या आजूबाजूच्या वस्तूंशी करत असतो. सो त्यांना ते घोडेजिनासारखा तो डोंगर दिसतो म्हणून तो घोडेजिनाचा डोंगर आणि त्याच्या पदरातनं जाणारी वाट म्हणून घोडजिनाची वाट. आपण इकडे बघितलं तर हे लोक त्या वाटेला वाघजाईची वाट म्हणतात. वाघजाईची वाट का? कारण आपण इथून जर खाली गेलो तर पहिल्यांदा जी रेटी इथे लागते त्या वाटेवरती ती वाघजाई, म्हणून इकडचे लोक त्याला वाघजाई घाट किंवा वाघजाईची वाट म्हणतील, तर खालचे लोक त्याला घोडजिनाची वाट किंवा भैरी घाट म्हणतील. सो वाट एकच पण त्याची नावं दोन. असं सगळीकडे आपल्याला बघायला मिळतं. तर प्रत्येक माणसाचं साधं साधं हे असतं ना, आपण पण म्हणतो कुठेतरी इथे जायचं असेल आपल्याला एखादं दुकान, अरे तू तृप्तीकडे ये, तो दुसरा म्हणाल अच्छा त्या झेरॉक्सवाल्याकडे ये, म्हणजे कॉन्टॅक्ट जागेचा सेमच असतो. आपल्या डोक्यात तिथली जी प्रॉमिनंट गोष्ट लक्षात असते आपण त्याच्याने त्याला रेफर करतो. सो सिमिलरली असंच असतं. तर आज आपण जे रूट करणार आहे ती जरी आपण म्हटलंय की आपण भैरी घाट किंवा वाघजाई घाट करायला आलोय, तरी आता गेले 2 संडे आम्ही इकडे येऊन गेलो. तो लॉंग कट आहे आणि डिफिकल्ट रूट आहे थोडं, त्यामुळे गावकऱ्यांनी तिथे येणं बंद करून टाकलं. तर गेल्या 2 वर्षापूर्वी कारवी फुलली, कारवी माहीत असेल तुम्ही ट्रेकर आहात तर कारवी फुलल्यामुळे ती झाडं मेली आणि ती मेल्यावरती काय होतं मग 1 वर्षाने ती पूर्ण खाली फ्लॅट पडतात. तर त्या पूर्ण रूटवरती ती कारवी आडवी पडली आहे आणि त्यामुळे रूट जवळजवळ नाहीसा झाला. म्हणजे तोडून तोडून आम्ही गेलो, असं नाही की नाही जाता येणार, पण with this big group it will take 7-8 hours. So what we are doing is आपण त्याचा एक पोर्शन जो खूपच रिस्की आहे तो स्किप करतोय, मधला एक पॅच आपण शॉर्टकट घेणार. म्हणजे इथून 2 वाटा खाली जातात वासुंड्याला, एक तो घोडजिनाची वाट आणि दुसरी निसणीची वाट. तर आपण काय करणार आहे, सुरुवात आपण करतोय वाघजाई घाटाने, मग मधला एक पॅच आपण निसणीचा घेणार आणि मग परत आपण वाघजाई घाटाला टच करणार. वाघजाई घाटाचा जो सर्क्युलर सी शेपचा एक्सपोज्ड रूट आहे, पॅच आहे, तो आपण स्किप करणार. तर ह्या पॅच स्किप करण्यामध्ये आपल्या 2 गोष्टी मिस होतील. एक म्हणजे ते वाघजाईचं जे ठाणं आहे जे एकदम कड्यात आहे ते आपल्याला नाही बघता येणार. ते तुम्हाला ह्यूज म्हणजे आपण एका पॅचला आलो की तुम्हाला लोकेशन सांगू शकतो की इथे ते वाघजाईचं ठाणं आहे, पण ते आपण बघू नाही शकणार. आणि दुसरं त्याच्या खाली एक मोठा प्लॅटू आहे, त्या प्लॅटूवरती एक दगड आहे, त्या दगडावरती ना चंद्र आणि सूर्य कोरलेले आहेत. सो त्याला चांदमाळ किंवा चांदतळ म्हणतात. आणि त्या दगडाच्या बाजूलाच थोडासा पाण्याचा साठा आहे, तिथे एक खालचे वासुंडे गावातले गावकरी त्यांच्या गुरांना चरायला नेतात, कारण पाणी पण आहे आणि त्यांना बसायला चांगली जागा आहे, चाला आहे. तर तो आपला माळ स्किप होईल, आपल्याला ते बघता नाही. तिकडून चांदमाळवरून आपण खाली आल्यावरती एक पहिला जो दगडाचा टप्पा लागतो तिथे 2 वॉटर बॉडीज आहेत, म्हणजे पाण्याचे टाके आहेत, पूर्ण मातीने भरलेले आहेत, ते आपलं स्किप होईल. त्याच्या खाली आपल्याला एकदा आपण निसणीनं तिकडे उतरलो, परत वाघजाई घाटाला किंवा भैरीच्या घाटाला लागलो की त्याच्यानंतर ते गायमुख तळ आहे ते आपल्याला बघायला मिळेल, भैरी घाट आपल्याला बघायला मिळेल आणि ओव्हरऑल पूर्ण टोपोग्राफी आपल्याला या रिजनची बघायला मिळेल. सो आपला बघायच्या 3 गोष्टी मिस होतात, पण जवळजवळ 4 एक गोष्टी आपण कव्हर करून जाऊ आणि रिजन तर आपला पूर्ण होईलच, रूट तर पूर्ण होईलच. आणि काही बेसिक अंडरस्टँडिंगच्या गोष्टी सकाळी तुम्हाला मिळालेल्याच आहेत. कुठेही काही प्लीज कचरा टाकू नका, कुठेही तुम्हाला थांबा असं वाटेल कोणाला तरी सांगून थांबा. आपल्याकडे अँपल ऑफ टाईम आहे, आपण कितीही वेळ घेऊन जाऊ शकतो. 7 वाजता खाली पोहोचलो तरी आपल्याला काही प्रॉब्लेम नाही. So we are not in hurry.
हा रूट आता खूप कमी वापरात आहे आणि या रिजनमध्ये तुळसं आणि बांबू पिट वायपर बरेच आहेत, त्यामुळे आपण कारवीतनंच जाणार. कारवीतनं जाताना जर तुम्ही ब्रांचेस होल्ड करत असाल कुठे बघून होल्ड करा. बांबू पिट वायपर युजली या लेंथला बसलेले असतात कारवीमध्ये. सो कुठलंही झाड पकडताना बी केअरफुल. खाली बघून चला. 2-3 ठिकाणी आपल्याला एकदम नॅरो पॅचमधनं जायला लागेल जिथे एक साईडला खूप एक्सपोजर आहे, तर एकदम कोपऱ्यातनं चालू नका, थोडं वरती गवतावरती फुटस्टेप करून एक पाय गवतावरती एक पाय वाटेवरती, आणि जेव्हा जेव्हा आपण स्टीप खाली उतरू तेव्हा क्रॉस लेग्स टाक. सरळ असं उतरायला जाऊ नका, घसरायला, सो क्रॉस लेग्स टाक, एवढं आपण करू. आणि रूटमध्ये आपल्याला प्यायचं पाणी अनटिल अँड अनलेस आपण खालच्या पदरात म्हणजे वाघजाई घाटाच्या गायमुख कुंडापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत मिळणार नाही, त्यामुळे प्रिझर्व वॉटर तेवढं नाही. तुम्ही 2.5-3 लिटर आता कॅरी करत असाल तर ते पुरून जाईल, पण अगदी 2 लिटर जरी कॅरी करू नका, 2 is too less for this trip.